हे बाई, एक इकडून गाव असते,
हम्म.
हं.
एक इकडून गाव असते,
हं.
हम्म.
मधात नद असते, हा
हम्म.
हं.
हम्म.
नदीवर पूलही नसते,
हं.
हम्म.
पण नदी बम पाण्यानं वाहून असते, खूप पूर आला असते नदीले.
हं.
या गावात चक्की असते
हं.
हम्म.
आणि या गावातल्या बाया, महिला, पुरुष या गावात तेले दळण न्या लागत असते.
हम्म.
हा, तर या गावातल्या बाया मंडळी या गावात पीठ दळाले कशा जाते?
हम्म. ओलांडून जाईन ना ते.
आणि नाही तर मग शिपमध्ये बसून जाईन ना.
जहाजाची सोय नसते तर हेलिकॉप्टरची नसते.
हम्म. जहाज न जाईन ना.
हा,
नाही, सोय नसते म्हणजे ना. मग ते आपले कायची तरी मदत घेईन, एखाद्या प्राण्या गिण्याची कायची घेऊन जाईन.
प्राण्यावर बसून जातील काय ते?
<chuckles> नाही तर मग ते जाऊ दे, जाणारच नाही.
वाहून गेल्या नेल्या म्हणजे त्या बाया.
नाही तर मग ते जाणारच नाही.
हा, नाही नाही,
पूल जाऊ देईन ते, कमी होऊन देईन, कमी
ओलांडून जाईन.
मी सांगू काय उत्तर?
होऊन देईन. हं.
हम्म.
हे बा, प्रश्नातच उत्तर आहे.
हं.
मी काय म्हटलं, या गावातल्या बाया, महिला, पुरुष या गावात पीठ दळाले जातील.
हं.
पीठ दळल्या जात असते का धान्य दळल्या जात असते?
हम्म.
हा,
धान्य.
हम्म.
<chuckles>
आलं काय लक्षात?
नाही नाही, गहू धान्य.
हा, आता मित्र हो, एक तुम्हाला प्रश्न आहे. लाईन गेलेली आहे, लाईट गेलेली आहे, तरी बटन दाबल्यानंतर लाईट विजते बंद होते, विजते बंद होते. सांगा कसं काय? कमेंट्समध्ये सांगा.